ए चला रे फिरायला अजून. तुम्हाला नेतो आता. एक मस्त पैकी लोशन आहे, लोकेशन आहे.
नाही, बॉडी लोशन आहे.
<laughs> तसं नाही ग, ते मगाशी पण झालं काय म्हणत होतो तुम्ही ग. इथं आहे बघा दौलताबादचा किल्ला. आपण किल्ल्याच्या जवळ जवळ आलोय. या किल्ल्यावर काय आपल्याला जायचं नाही, पण दाखवलं आपलं असं माहिती म्हणून. येऊ का? कंस खायची का रे कंस?
खायची ती.
खायची का कंस?
खायची ती.
हा? घ्या पाच रे बाया पाच. हा आता डोंगर लोकेशन कसलं भारी आहे. ह्यांना आता कंस खायला आणले मी कंस खायला. हवाई कसला नजारा डेंजर. मोठी मोठी डोंगर आहे ती, धोका आलं ह्याच्यावर. कसं लागल, गोड गोड लागल का नाही कणीस खायला? हा या बाह्यानं लावलं चटणी निंबू. आता लावतोय कागद. आणि इकडं आता गरम गरम कोणाला देऊ? ये देऊन टाकू का? हा देऊन. हा गा हा, चेच खावा तुम्ही दोघी. बघ ए, तुला कणीस खायला मी डोंगरावर घेऊन आलोय. काय झालं?
गाय आली माझं कणीस खायला.
असं दी मधी गईल आपण. कसलं भारी वातावरण आहे हा, एक नंबर आहे ना?
लय भारी.
हा.
धुकं झालंय तेव्हा मागं.
मग ते दाखवलं की धुकं झालं, इकडे डोंगर आहेत मोठं मोठं. हा.
हवामानाचा अंदाज आहे, लय पाऊस.
हा लय पाऊस येणार आहे, त्याला पाऊस आहे. चला शिवाने तुम्ही खाली का तिकडे ह्या चढावर बरा, तुला डोंगर दाखवतो ये. हो इथं उभा राहा इथं. हा बघ कसलं मोठं मोठं डोंगर आहे का? हा लय भारी वाटतंय का? बघ तू इकडे गय आल, तुला कणीस घ्यायला चल तिकडे. कणीस घेईल तुझं गाई. हे घेतलं का सगळ्यांनी कंस?
तुमचं जरा लवकर.
घेतलं ना? चला द्या पैसे.
ए, चला चला गाडीत चला.
पैसे कोणी?
योगिता.
असं असंच दिसते वरच्या.
कसला नजारा आहे कसला नजारा आहे.
इथं ढग. मग काय?
चला, तुम्हाला दोघींना नेतो तिकडे, चला.
ए, नको एवढं.
ए चला खरपुडे, या आतमध्ये जाऊ जरा, तुम्हाला चला नेतो तिकडे जरा. ए लेकर बाहेर निघून आम्हाला गाडीत ना. चला चला, लय कोपऱ्या कोपऱ्यात नेतो यांना, कोपऱ्या कोपऱ्यात नेतो. हाय ना, याला का लय भारी इकडं सांदडीत नको. चला तुम्ही माझ्या मागं मागं निघ होय. काय दिसल जिथं रोड दिसल या इकडं. ह्या इथं कळू व्हिडिओ का इथं. हा हो इथं, हा इथं थांबा तुम्ही. हा कसला आहे ना जरा.
कसलं आहे बघा, आपण उतरणार गाडीत खाली ते रोडनं दिसणार शेवट.
हा? हो का? मित्रांनो, काय आहे नजारा, वा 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 वा, एक नंबर सन पॉइंट आहे, एक नंबर. हा
निसर्ग ह्याच्यात आल्यासारखं वाटतंय की.
मी दिसतोय का?
हो, दिसतो.
हा ही बघा, ह्या कोरप्यापासनं हे सगळा कोरपा, हे सगळं डेंजर. हा
बघा तिकडं आवाज चाललाय तिकडं.
<laughs> हिला घे का,
हो, नको गं बसा.
हिला घे आणि
ये इकडे इकडे की दगडावर.
ये इकडे इकडे.
वरडते. वरडू का?
तू 1500 रुपये देते का कस करते योजनेचं? 1500 रुपये योजनेचं देते का कस करते?
काय नडले?
का देऊ ढकलून येत ना?
ओय, आम्हाला
तुमच्या आईचा खोकडा तुमच्या मी कडून नो.
ए, चल
हो तिकडे, हो तिकडे.
कशाला बोलू?
हो तुमच्या आईचं तुमच्या मी. नवऱ्याला लाडू बोलशील का? हा हा राग राग करशील का?
ना. ना. ना.
हा सारखं रोजशील का? हा इथनं लात जर घातली ना तुला, इथनं गावाचे सुद्धा नाही कुठे गेलेली कोपऱ्यात तिकडे.
नाही.
औ
मैत्रिणींनो, ही बरोबर आहे का चुकीचं आहे कमेंट मध्ये सांगा बरं मला.
हा. पोरी संग बोल देशील का मला? हा ना? नाही का?
मला करवंद खायचं.
ही बघ खाली खोल दरी बघ तिकडं, त्याच्या जाऊन उभा राहा, चल.
बघितलं. ना.
इथं व्हिडिओ करताय मला, तिथं उभा राहा की.
नाही बाबा, मी नाही.
जा, हे दगडावर उभा राहा की तिथं.
नको.
अरे दगड दगड हा दगड हालत असते काय?
हल्ला तर.
जा.
इकडे नाही, फोटो काढतो. ए, फोटो काढ.
जा की उभा राहा तिथं. अगं व्हिडिओ करताय आपला, नको उभा राहा तिथं, जा तिथं.
आडवा टाक, आडवा. आडवा आडवा.
हे पडेल मोबाईल खाली, गावायचा नाही.
हा टाक.
नको, टाकणाऱ्यावर विश्वास ठेवा की
हा.
हा, फेक.
तुम्ही फेकणार आहो पण.
तर दोस्तांनो, या असा नजारा तुम्हाला इथं म्हैस मॉळात येऊन बघायला भेटणार. तर म्हैस मॉलच्या डोंगरावर आलो मी इथं.
अजून जाय पुढं आपण.
हा.
नको घ्याय आहे जाईल तो.
कुठं?
इथनं नाही रे, पुन्हा.
नको.
इथनं कुठनं तर रस्ता आहे बरं का. लय सांदा सांदडीतनं बघतो मी. थांब की, हे रस्ता तर बघू दे मला नाही का. ओक.
करदळी आहे, करदळी आहे.
हो का? हा बा. हो का? इथनं ए इकडे इकडे या. हो, इथनं लय भारी दिसते. हो हो, या या या. हा, इथनं एक नंबर आहे, इथनं एक नंबर आहे. ये ये ये. हो ए या या या.
ही अडकून बसली.
हो काय, या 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 की.
अरे, अडकलं की इथं थांब.
ह्याला काय म्हणते ती? ह्याला काय म्हणते ती?
हम्म.
थांबा, गळ्यातल्यात अडकलंय, थांबा, हा, जा.
हो का, या. इथं विविध प्रकारचे झाडं बघायला भेटतील मित्रांनो. थांब. हो, हे ड्रॅगन फ्रूट सारखं काय तर आहे इथं का नाही?
आणि हो, हे बघ ना, हे ते डेकोरेशनच करतात का नाही?
हा हा, काय
नाही, त्याला काटा दे बरं का, हात लावशील काटा
ते पान पान.
ही?
आहे त्याला.
हा हा, ती
ही
काटा आहेत त्याला.
नाही. ही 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 ही.
ही काय? हा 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 हा,
काटा आहेत बरं का, काटा त्याला.
कर्दळी वा.
ही काय करू आपण?
हा हा.
ही कर्दळ उपसून काढू आणि घरी नेऊ आपल्या. थांब.
आणि हे तर हे ऐक की, आणि हे करवंद.
हा थांब.
ए यार, ती वरच्यावर तुटन.
हा बघ की.
नाही.
अगं इथं आहे, अगं इथं मोकळ्या ह्याच्यात आहे.
हा, घरी जाताना घेऊ.
हे आहे, काय?
थांब थांब, जाताना घेऊ. थांब थांब थांब, जाताना घेऊ.
अरे काटा बघ नाही खाली.
थांब, ये इकडे इकडे. तिथे लय प्रकारचे झाड आहेत दोस्तांनो. हो का, हे तर बी आहे एक प्रकारचं. हे बघ, हो, ही स्पायडर सारखं दिसतंय. हो की, हे पण एक झाड घेऊन जाऊ आपण जंगलातलं. हे करवंद. ओके, इथं लय प्रकारचे झाड आहेत, लय प्रकारची. हो, हे काय ग?
हो तो.
हो, इथं पण वेगळं आहे. हो, इथं पण वेगळं आहे एक काहीतरी. हो, बरं आहे इथं. इकडे.
लका लका लका, लय भारी आहे.
हा, अहो, हा झाड जागा किती भारी आहे. ही बघा, बेल कसला भारी आहे.
ए, ते नाही का आपण
हा मग.
हा, इथं बाजीगर वो मैं बाजीगर, तू हे मेरा वो
शोध करतो.
हा, उतार आहे तिथं.
जादूगर. कसलं भारी वाटतं लोक.
जादूगर जादूगर.
असं वर घे मोबाईल जरा दगडावर, बा दगडावर.
बाजीगर गंडोळत जायचं.
हा. अगदी प्रसन्न वाटतं इथे येऊन, एकदम भारी मस्त. वय
मग
जन्नत मध्ये आल्यासारखं वाटतंय का?
वय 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 वय.
हा, साडे कर तिकडे तोंड कर, तिकडे तोंड कर, तिकडे तिकडे.
सो बरा, आता बघ बरं, तुमचा एक फोटो काढतो मस्तपैकी, एक व्हिडिओ काढतो एकदम जाम.
नाही, खाली बसतो का?
हो.
दिसतंय त्यांच्या पण.
हा, इकडे मागवा तुम्ही, मागवा.
इकडून काढायचं असतं.
हा, असल्या डोंगरावर
ए, माझं डोळा गर फिर.
बहिणीनं असलं काहीतरी बनवलं खानगुड खानगुड तरी दाजीला द्यायचं म्हणते.
त्याच्यात
हा उभरा, नाही तर दोघं पडताल खाली डोंगरात, घावायचं सुद्धा नाही. लय खोल आहे, एवढं खोल आहे विषय नाही बेकार.
अजून का 1500 मिळालं नाही तर मुख्यमंत्र्याची लाडकी बहीणला सुद्धा.
हा, लय खोल आहे, इतकं खोल आहे ना विषय बेकार. हा,
लुलू लुलू.
हो, लो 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 लो.
काढू. चल आता, चल आता इथंच बसते का आता? कसलो का आबाळा सुटलंय मागणं. चल लवकर.
ढग खाली आलं.
हा, चला, आपल्याला जी वस्तू घ्यायची ती घ्या. आपण ती केळीचा फाटा ही एक उपटून घेऊया. जंगलातलं काय येते बघू जरा याला.
हा, हे उपटून घेतले आता. आता येतंय का नाही काय माहित, काय माहित नाही.
मी तर केलं बाबा, पत्रवाळी केलं एक.
हा? पत्रवाळी.
आणि एक फुलगुच्छ केलाय, फुलगुच्छ.
बघू आता काय घेतलंय मी खरं. एक घेतो, काय ते विषय.
ए पुरी हो.
त्याला काय अंजीर लागते काय?
ही काय बघा काहीतरी.
नाही.
हे दोन रोपटी घेतली ती. हा, चला, काय घेता मला? ही केळीच्या खुताड्यासारखं कर्दळी काय तर आहे. ही कर्दळी निघत नाही अगं.
नाही निघत ती.
चला.
चला, निघा तुम्ही बाहेर पुरी ना, हळूहळू ह्याच्यात गुतकाय.
हा, चला, या माझ्या माग माग, या माझ्या माग माग.
हे मम्मा, कसं जाऊ?
या, चला, दमादमान या बरं का,
पोरगी सारखी मामालाच बोलत नाही बघा.
दमादमान या.
हिचा मामा कोण आहे बघ, या लवकर.
लय डेंजर आहे इथं विषय. हे चला, लय धोकादायक ठिकाणी आलतो आम्ही, लय म्हणजे लय बेकार. सुरक्षित माघारी आलो आम्ही, नाहीतर आमची बातमी बनली असती, माहिती आहे का?
बाय बाय, तसंच म्हणते.
हो, मग काय तर ते असल्या ठिकाणी येऊन जायचं म्हणजे कोण सुद्धा आलं नसेल इथं असल्या डोंगरात. होय.
मला तर लय काय काय चावलंय तुमच्या नादात.
मग काय तर, काय पक्षी चावलं, काय चावलं, सगळं अंगाला गांध्या बिंद्या आल्या. बेकार विषय झाला एकदम, का नाही ग? योगिता तर अंगाला सगळ्या गांध्या आल्या. काय
लय खाजवलं लोक येतं.
काय सांगायला? हा, हिला काय तर चावले हो. हा, बघू गांधी. हो जाऊ.
पाटील हे खजवायला.
हा, चला आता गाडीत बस, जाऊ दे. तर मित्रांनो, आम्ही लय विचित्र ठिकाणी आलता हो. त्यात सुरक्षित माघारी चालला हो, काय टेन्शन नाही. असं ॲडव्हेंचर काय तर केल्याशिवाय मेळ लागत नाही. हे चला लवकर पटापटा पटा, इथं हल्लं पाहिजे. पाऊस वातावरण झालं बेकार. काय सुद्धा हल्लं नाही काय म्हणलं, पावसाचं वातावरण झालं, परदेशी घराकडे रस्ता झाला होय. लय बेकार होतं, लय डेंजर होतं लय. तो परत टीव्ही लागल्या बघा. वातावरण कसं झालं हो काबाळ.
मला तर लय काय काय चावलं.
चला चला चला, बसा लवकर बघ गाडीत, जाऊया माघारा.
चावलं.
हे चला, चालू काय? चला मग, चला चला. एक रील बनवायची आपल्याला कॉमेडी, तर जाऊया आपण या डोंगरापाशी. ओके, ते रील तुम्हाला बघायला भेटेल.
ओके ओके, चलो.
Ganesh Shinde Mohol,
हा.
Ganesh Shinde Mohole.
Sorry, Ganesh Shinde Talegaon जिल्हा.
हा, तर का इकडे चढ आहे काय, इकडे दरी आहे आणि इकडं डोंगर आहे. आता या डोंगर आपलं चढायचंय आणि रील बनवायची.
सूर्य आलाय बघ इकडे कसं दाखव.
सूर्य आलाय, थांबा मी आलोच. डोंगर दरी जाऊन येतो. बघा इकडे दरी घे म्हणून मोठी, इकडे जायचं आपल्याला. चला चला, इथनं चढूया आता. ओके का?
का कुठून चढायचं?
हा हा का, इथनं कोपऱ्या कोपऱ्यात चढू घे का बाई?
ओय असं.
तसं नाही, हे सांगतात धडपड धडपड करत चढायचं आपलं.
हा, चल चल.
हां, काय इकडून चढायचं? इकडे जरा रस्ता आहे.
नको नको, सोप्यात ना नको, अवघडात छान वाटतंय.
नको ना? तुम्ही काय करा, वर जावा, वर जावा मोबाईल. चला, एक कॉमेडी व्हिडिओ आपला शूट झाला असं, मज्जा मज्जा गाय गाय होय.
मग काय तर.
हा,
चला चला.
तेवढंच काहीतरी वेगळं.
तेवढंच काहीतरी आपलं. ही गाडी थांबली तिथं, या इथं. आणि चला.
ए सकाळी.
हा.
काय पण म्हणते ते.
सफरचंदाचं झाड.
जमायला बरसा सफरचंद झाड आहे बाई. अंजीर असं अंजीर. चला याडपाट कुठलं बुलेट चढलं नाही यांची लोक.
दूर काढलं तिनं.
दूर काढला तिनं. चला दमा दमाने याव.
बुलेट चढना म्हणलं, बाकीच्या गाडीने काय करावं?
त्या दमा दमाने दगडा दगडातून जातो मी आता. त्या माझ्या मागं मागं हळूहळू.
धूर काढला बुलेट, वास मारला.
मग काय तर. चला, आता ऊन पडलं बघ चांगलं. कसं ऊन पडलं, कसलं आहे डोंगरी. चला बायका नो.
आमच्या दोघींचं काढा.
हा.
ए, भडे, इकडे इकडे.